नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आपला I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे सोळा जून दोन हजार पंचवीस. तर आपल्या पेपरला म्हणजेच नोंदणी व मुद्रांक शिपाई भरतीच्या पेपरला जवळपास पंधरा दिवस बाकी आहेत. तर या पंधरा दिवसाचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण I B P एसने मागे घेतलेल्या सर्व परीक्षांचे विश्लेषण करून काही टॉपिक सिलेक्ट केलेले आहेत. या टॉपिकचा अभ्यास आपल्याला पंधरा दिवसामध्ये करून घ्यायचा आहे, म्हणजेच हे आपल्याला रिझल्टपर्यंत नेण्यासाठी मदत करणार आहेत. सर्वात आधी आपण मराठीचे कशा प्रकारचे प्रश्न I B P S विचारते हे बघूया. आपण इथे बघू शकता की निश्चित पुल्लिंगी, निश्चित स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी शब्द कोणते आहेत हे ओळखण्यासाठी चार ते पाच प्रश्न आपल्याला इथे येत असतात. त्यानंतर आपल्याला एक उतारा येत असतो, त्यामध्ये चार ते पाच क्वेश्चन असतात. कधी कधी या उतार्यामधूनच आपल्याला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द शोधायचे असतात. त्यानंतर शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा यावर एक ते दोन प्रश्न येत असतो. यानंतर आपण बघू शकतो की I B P एसचा फेवरेट टॉपिक क्रियापद निवडा. यामध्ये आपल्याला वाक्य दिलेली असतात आणि त्यामध्ये आपल्याला सूट होणारे भूतकाळातील, वर्तमान काळातील किंवा भविष्यकाळातील क्रियापद निवडायचे असतात. यानंतरचा टॉपिक आहे होकारार्थी किंवा नकारार्थी वाक्य तयार करणे. यानंतर आपल्याला व्याकरणदृष्ट्या म्हणजेच ग्रॅमॅटिकल एरर किंवा शुद्ध अशुद्ध शब्द वाक्यामधून निवडायचा असतो. समोरचा टॉपिक आहे वाक्यक्रमाने लावा, म्हणजेच आपण याला इंग्लिशमध्ये पॅराजंबल म्हणत असतो. यामध्ये चार ते पाच वाक्य दिलेली असतात, ती वाक्य आपल्याला अर्थपूर्णरित्या क्रमाने लावायची असतात. यानंतरचा टॉपिक आहे समूहाबद्दल एक शब्द निवडा आणि यानंतर लिंग व वचन बदला अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला मराठीमध्ये विचारल्या जात असतात. मित्रांनो, हे मराठीचे टॉपिक आपल्याला करून घ्यायचे आहेत. एक लक्षात ठेवा, टी सी एसपेक्षा I B P एसचा पॅटर्न हा पूर्णपणे वेगळा असतो. चला तर मित्रांनो, आता आपण इंग्लिशमध्ये काय काय विचारतात हे बघूया. तर यामध्ये आपल्याला एक पॅसेज विचारला जातो. यामध्ये पाच ते सहा प्रश्न दिलेले असतात. यामध्येच आपल्याला सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स विचारलेले असतात. हे आपल्याला पॅसेजमधूनच शोधायचे असतात. समोरचा टॉपिक आहे पॅराजंबल, म्हणजेच मराठीत आपण याला वाक्यक्रमाने लावा असं म्हणतो. यावर तीन ते चार क्वेश्चन विचारले जातात. कधी हे क्वेश्चन हार्ड असतात तर कधी हे मॉडरेट लेवलचे विचारू शकतात. समोरचा टॉपिक आहे एरर शोधा. यामध्ये ए बी सी डी अशा प्रकारचे वाक्याचे चार भाग केलेले असतात आणि यामधून आपल्याला एरर शोधायची असते. यानंतरचा महत्त्वाचा टॉपिक आहे क्लोज टेस्ट. यावर आपल्याला सात ते आठ क्वेश्चन येताना परीक्षेत दिसत असतात.
यासोबतच आपल्याला कधीकधी कोणत्या शब्दाचे स्पेलिंग करेक्ट आहे अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा विचारले जातात. अशा प्रकारचे प्रश्न तीन ते चार कधीकधी येऊ शकतात. समोरचा टॉपिक आहे वाक्य कंबाईन करा आणि यानंतरचा शेवटचा टॉपिक इडियम आणि फ्रेजेस कधीकधी विचारले जातात. आता आपण बघूया सामान्य अध्ययन म्हणजे जी एस जी केमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न इथे विचारले जातात. I B P एसने मागे घेतलेल्या पेपरमध्ये ज्या विभागाचा पेपर होता त्या विभागासंदर्भात चार ते पाच क्वेश्चन त्यांनी जी एस जी केमध्ये विचारले होते. आपल्या याही पेपरमध्ये नोंदणी व मुद्रांक विभागाविषयीचे चार ते पाच प्रश्न विचारल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता आपण जी एस जी केमध्ये काय काय विचारले जाते ते बघूया. यामध्ये सर्वात फेवरेट असते नदी व त्यांचे उगमस्थान. समोरचा टॉपिक आहे महत्त्वाचे धरणं, ते कोणत्या नदीवर आहेत, त्यांच्या जलाशयाची नावं काय आहेत. समोरचा टॉपिक महत्त्वाचे समाजसुधारक, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, त्यांचे जन्मस्थान आणि त्यांनी सुरू केलेले वृत्तपत्र हे I B P एसमध्ये विचारले जाते. यासोबतच इतिहासातील महत्त्वाच्या घटना, चळवळी, त्यांचे स्थापन वर्ष अशा प्रकारचे प्रश्न इतिहासावर विचारले जातात. जी एस जी केमधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पंचायत राज आणि राज्यघटना. यावर आपल्याला जवळपास चार ते पाच क्वेश्चन बघायला मिळणार आहेत. राज्यघटनेमधील महत्त्वाच्या कलमा आपल्याला पाठच करून ठेवायच्या आहेत. तसेच पंचायत राजमधील पूर्ण सविस्तर माहिती आपल्याला तोंडपाठ असली पाहिजे. समोरचा टॉपिक आहे महाराष्ट्राची सीमा, भारताची सीमा आणि समुद्रकिनारा याविषयीचे प्रश्न विचारले जातात. यानंतरचा टॉपिक आहे दोन हजार अकराची जनगणना, यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी बांधलेले किल्ले यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात. समोरचा टॉपिक आहे चक्रीवादळ, त्यांचे नावं आणि उगमस्थान याविषयी प्रश्न विचारले जातात. I B P एसचा आणखी एक फेवरेट टॉपिक म्हणजे लष्करी सराव, म्हणजेच आपण याला मिलिटरी एक्सरसाइज म्हणत असतो. यामध्ये कोणत्या दोन देशामध्ये लष्करी सराव झाला आहे असे प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, कधी कधी computer, internet, browser, search engine अशा प्रकारच्या टॉपिकवर सुद्धा I B P S प्रश्न विचारते. महाराष्ट्रातील आणि इंडियामधील महत्त्वाचे पुरस्कार याविषयी सुद्धा प्रश्न विचारले जातात. यासोबतच दिनविशेष यावर सुद्धा कधी कधी प्रश्न येतो. मित्रांनो, माहितीचा अधिकार दोन हजार पाच म्हणजेच आर टी I act दोन हजार पाचवर सुद्धा एक क्वेश्चन फिक्स असतो. यासोबत मिसाईल, डिफेन्स सिस्टम आणि जहाज यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. आणखी एक I B P एसचा favourite topic म्हणजे महत्त्वाच्या नवीन झालेल्या नियुक्त्या. यामध्ये आपल्याला चार ते पाच महिन्यातील नियुक्त्या करून ठेवायच्या आहेत.
यासोबतच आपल्याला प्रत्येक क्षेत्रामधील पहिली महिला याविषयीसुद्धा प्रश्न विचारलेले दिसून आलेले आहेत. केंद्र, राज्य आणि आंतरराष्ट्रीय खेळ याविषयी प्रश्न, योजना आणि त्यांचे लॉंग फॉर्म हे नेहमी ठरलेलं असतं. हे सर्व टॉपिक आपल्याला जी एस जी केमध्ये करून ठेवायचे आहे. मित्रांनो, आता आपण मॅथ रिजनिंगमध्ये कोणत्या प्रकारचे टॉपिक विचारले जातात ते बघूया. यामध्ये पंचवीसपैकी पंधरा ते सोळा क्वेश्चन हे रिजनिंगचे असतात, तर बाकी उरलेले क्वेश्चन हे मॅथचे असतात, हे लक्षात घ्या. मित्रांनो, रिजनिंगमधले सर्वात महत्त्वाचे टॉपिक म्हणजे सिटिंग अरेंजमेंट. यावरचे सर्व टाईपचे क्वेश्चन आपल्याला करून घ्यायचे आहेत. यावर जवळपास पाच ते सहा क्वेश्चन विचारले जातात. यानंतर येते ऑर्डर आणि रँकिंग, यावर सुद्धा दोन ते तीन क्वेश्चन विचारले जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिम्प्लिफिकेशन एकदम सोपं असते. यामध्ये चार ते पाच क्वेश्चन यावर विचारले जातात. यानंतरचा सोपा आणि मार्क देणारा टॉपिक म्हणजे अल्फान्यूमेरिक सिरीज, यामध्ये सुद्धा दोन ते तीन क्वेश्चन विचारले जातात. मित्रांनो, यातील समोरचे टॉपिक आता तुम्ही स्वतः बघून घ्या आणि त्याची तयारी नक्की करा, म्हणजेच आपल्याला परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. मित्रांनो, हे सर्व टॉपिक लक्षात घेऊन आपण टेलिग्रामवर एक एम सी क्यू बॅच सुरू केलेली आहे, याचा नक्की आपण फायदा घ्या. याची फीज आपण एकावन्न रुपये ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी पंच्याऐंशी बावन्न चौऱ्याऐंशी चौसष्ट बासष्ट या नंबरवर आपण व्हॉट्सअपद्वारे हाय करू शकता. धन्यवाद.